AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शेगाव तालुक्यात असलेल्या बोंडगावसह परिसरातील गावात सुरुवातीला केस गळती आणि आता नागरिकांच्या नखगळतीने शेगाव तालुक्यातील बोंडगाव या गावामध्ये खळबळ उडाली आहे. मागील पंधरा दिवसापासून सुरू असलेला हा प्रकार आरोग्य विभागाला अद्यापही थांबवता आलेला नाही. दरम्यान आज आरोग्य विभागाच्या पुणे येथील जॉईंट डायरेक्टर डॉक्टर बबिता कमलापूरकर यांनी या गावात भेट दिली. यावेळी नखगळती झालेल्या बाधित रुग्णांची त्यांनी चर्चा केली. महत्त्वाचे म्हणजे तीन महिन्यापूर्वी केस गळतीमुळे हे गाव प्रकाश झोतात आले होते. दरम्यान दिल्ली येथील I C M आरच्या पथकाने या गावात पोहोचून केस, नख, अन्नधान्य, पाणी, रक्ताचे नमुने घेऊन गेले होते. मात्र त्याचा अहवाल प्राप्त झाला नसल्याने आश्चर्य व्यक्त होत असतानाच आता नख गळतीचे रुग्णांसमोर येत असल्याने आरोग्य प्रशासन खडबडून जागे झाले आहे. नख गळतीबाबत तपासण्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. उद्याही गावामध्ये दिल्लीचे आरोग्य पथक दाखल होणार आहे. गावकऱ्यांना घाबरून जाण्याचे कारण नाही, लवकरच निष्कर्ष काढून उपाययोजना केल्या जातील अशी माहिती पुणे येथील आरोग्य विभागाच्या जॉईंट डायरेक्टर डॉक्टर बबिता कमलापूर कमलापूरकर यांनी दिली.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.